हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे श्रावणचा पहिला सोमवार. तर सगळ्यांना शुभ सोमवार आणि श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आज मस्त अशी पूजा वगैरे झालेली आहे आणि माझी तब्येत पण थोडीशी बरी आहे की बरं असलं ना थोडं फ्रेश वाटतं बघा चेहरा. हे बघा, अशी मस्त मी साडी वेअर केलेली आहे. पूजा पण झाली अशी मस्त. पण एक झालं ना, एक टेन्शन असतंच बघा. माझी पोरीला झालं आहे आता, तिला 3 दिवस झालं सारखं ताप येत होता. मग डॉक्टरकडे नेलं, औषध गोळ्या केल्या, पण तिला आता झाले गोवर. गवर बोलतात का गोवर बोलतात काय माहिती, तर ते झाले. तर बघा, आता एवढे टेन्शन आले मला. आणि तिची युनिट टेस्ट चालू होते बघा, असं आहे. तर बघा, आता चला तिला दवाखान्यात पण घेऊन जायचे, मला पूजा करायची, एवढे काम आहेत आज खूप. तर चला मी तुम्हाला दाखवते. बघा, अशी मस्त तिकडे काय बोलतात टीव्हीवर लावले ओम नमः शिवाय. आणि आता मस्त असं बघा पूजा वगैरे झाली, आता मला मंदिरात पण जायचं आहे. तर चलो. हे बघा, आज अशी मस्त आपली पूजा झालेली आहे. आणि हार बघा ना किती क्यूट मस्त असा आहे. हे बघा, अशी मस्त मस्त आपली पूजा झालेली आहे. हे बघा, कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. आणि मी इकडे केलेलं आहे, मला मंदिरात जायचे. हे बघा, मी इकडे ताट पण आहे, इकडे काय बोलतात बेलपात्र, हे आहे तांदूळ, हे दूध वगैरे घेतले आणि आता मला जायचं आहे पूजेला. तर बघा, मी आता उपवास आहे माझा आणि मुलीचा, मिस्टरांचा. अशी पूजा झालेली आहे. आणि मग मी आज नाश्त्यामध्ये काय काय बनवलं होतं ते दाखवते, चला. हे बघा, इकडे श्रावणमध्ये तर खिचडी खात नाही, पण माझी आता मुलगी छोटी आहे ना, तर ती खाऊ शकते बघा. आणि सगळ्यांना नाश्त्याला पण दिली, म्हटलं नाश्त्याला होऊन जाईल. बघा, इकडे खिचडी केलेली. आणि बघा, इकडे मिस्टरांना चहा चपाती केली होती. हे बघा चहा, तर त्यांनी एकच चपाती खाल्ली. आणि इकडे तूप लावून अशी मस्त मस्त चपाती केली होती, तर खाल्लं नाही त्यांनी. तर चला, त्यांनी नाश्ता काही केला नाही, खिचडीच खाल्ली. तर मी आता जाऊन येते पूजेला. पूजेला जाऊन आलं ना मग म्हणजे माझ्या मुलीला दवाखान्यात घेऊन जायचे मला. तर चला जाऊया पूजा करायला, म्हणजे मी जाऊन येते. बघा, झाली आता पूजेचं काम. आता आलेली आहे वरती, कारण म्हटलं हिला आंघोळ घालावी नाही काय. बघा उठली आहे, तर एवढा त्रास व्हायला लागलाय तिला, काय सांगते तुम्हाला, दाखवते थांबा. हे बघा ना, असं इकडे लाल लाल झाले पुरा, हातावर पण जास्त झाले आहे ना बिट्टू, हे कुठे जास्त झाले बघू.
कॅमेरामध्ये नाही दिसत एवढं. हे बघा, असं गवर ह्यालाच म्हणतात काय माहिती. माझी सासू पण नाही आहे घरी. माझ्या मोठ्या जावेला ॲडमिट केले ना, ती दवाखान्यात आहे. बघा, मला समजतच नाही आहे. बघा, असं पुरळ आलेत नाही का छोटे छोटे. हे बघा, हे बघा, आता दिसते ना. हे बघा असे. माणूस घरात असताना बरं पडतं आहे ना. तर ते आता कधी येतील काय माहिती. जाऊबाईंना डेंग्यू झालाय माझ्या. तरीच आमच्या इथं सारखं एक झालं की एक असतंच. तर चला, मी आता घालते माझ्या मुलीला आंघोळ आणि घेऊन जाते हॉस्पिटलमध्ये. गेला ना जरा मनाला शांती वाटते. तर परवाच जाऊन आले तापीसाठी, आता परत आज. तर चलो, मी जाते तिला थोड्या वेळाने आंघोळ घालून दवाखान्यात घेऊन. बघा, मी पार्सल मागवलं होतं, ते आलेलं आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, माझं पार्सल आले. मी घराच्या डेकोरेशनसाठी मागवलेलं, तुम्हाला नंतर दाखवते बरं का. तर चला, पहिलं रिसीव करूया. तर बघा, आता चाललेलो आहे हॉस्पिटलमध्ये. तर खूप दिवसांनी असं बाहेर जरा भारी वाटते. ऊन ऊन पडले आज थोडं थोडं, म्हणजे असं नाही का, थोडं थोडं ऊन पडले तर भारी वाटते माहिती आहे का. तर चलो चलते. डॉक्टर काय बोलतात बघू. नको खाजवू, नको खाजवू. तर काय म्हणतात बघूया. मला तर वाटते गोवरच असेल, कोण म्हणते एलर्जी आहे. बघूया चला. आणि तिला एकच डॉक्टरांचा गुण येतो, ती लहानपणापासून एकाच डॉक्टरांकडे जाते. तर चला, मी तुम्हाला हॉस्पिटल दाखवते. नंतर येऊया पप्पांसोबत. बघा, बघितलं हॉस्पिटल. तर आम्ही चाललेलो आहे. डॉक्टरच नाही आहे, 2 वाजता येणार आहे. मग तिचे पप्पा येतील तेव्हा तिला घेऊन. मला घरी काम आहे, तोपर्यंत माझी किती कामं होती. मला नाही का बसायला तेवढा वेळ. म्हटलं तिला पण नाही का तिकडं बसूशी नाही वाटणार. छोटे छोटे बाळ एवढे रडत होते ना. म्हटलं चला जाऊया घरी. आई ग, दम लागतोय. खूप दिवसांनी बाहेर आले. तर बघा, असं दम लागतोय ना. हा, मी काय म्हणत होते, आमच्या इथे एक सेल लागला. आमच्या इकडे एक सेल लागलाय 30 आणि 40 रुपयाला. 20ला पण टी शर्ट आहे. तर म्हटलं जात जात बघून जाऊया. पण मी नाही घेणार, ते वापरलेले असतात मग, पण तुम्हाला दाखवते. तर चलो, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे लागलाय सेल. हे बघा कसलं भारी, 20 20. तुम्हाला दाखवते. आई शपथ, 40. हे बघा, इकडे 60 रुपयाला.
My God. दाखवते तुम्हाला सगळा. <laughs> 50 50 20 असे सेल लागलाय. भारी भारी आहेत, पण असं वाटत नाही आहे ना. हे बघा, ही एवढा छान टॉप आहे 140ला, पण मला नाही आवडत अशी. वा, मस्त आहे, मस्त आहे. हे बघा, 250ला असं मस्त असा आहे. हे बघा, हा घ्यायचा असेल तरी आमच्या म्हणजे वस्तीमध्ये आहे. मस्त मस्त असं सेल. हा 60 60ला आहेत हा वरचे.
हा, ते 30 आहेत, 30 आहेत खालचे.
हे 30ला.
ते वेगवेगळे 70, 80, 100 असे.
हा का?
ते बा तिकडे आहेत.
माझी मैत्रीण बोलत होती 20ला पण आहे.
ते चड्डे आहेत 25 रुपयाला.
होय.
सॉक्स आहेत मुलांचे.
हा का? हे बघा, असं मस्त मस्त इकडे चड्ड्या. हे बघा, छान छान आहे बरं का, पण नको बाबा, मला नाही घ्यायचं. तर चलो, चलते हे घर पे. बघा, घरी आलेली आणि स्वयंपाक पण केला आणि माझ्या पोरांना पोरांना नाही का असं काय, मी येताना अनार घेऊन आले, तर बघा त्यांना असं काढून द्यायला लागतं, तेव्हा खातात. मी घेऊन आली येता येता अनार आणि त्यांना बघा असे काढून द्यायला. हे तुम्हाला असे डाग दिसत असन, पण आतमध्ये ना एवढे छान असतात ना. हे बघा, सगळे अनार असेच होते, पण तिला अनारच खाऊ वाटत होते म्हणून मी येताना घेऊन आले. हे बघा, किती छान आहेत बघा आतमध्ये. तर चला, तिला देते मी खायला. बघा, इकडे टीव्ही बघत बसले. धरा, खावा, सगळं संपवा. तर बघा, मी कशात दिले, छोट्याच्या टोपात काढून. हे बघा, हे घे. तर सांड नीट पकडा टीव्हीच्या नादात. बघा, ती बसली मागे खात. मग म्हटलं चला आपण पार्सल मागवले ते बघूया आणि ब्लॉगला एंड करूया, आहे ना. मग संध्याकाळी उपवासाला आम्ही संध्याकाळी सोडतो. पार्सल बघा, फ्लिपकार्ट, फ्लिपकार्ट. तर वन मोर टाईम आपलं पार्सल आ गया आहे. मला खूप वेळ लागले आजकाल नाही का ऑनलाईन शॉपिंगचं. तर बघा, मी माझ्या ते मागची भिंत आहे ना, मला तिकडं आहे ना लय खाली खाली दिसते, त्याच्यासाठी मी काहीतरी मागवले. बघा, हे बघा. तर बघूया कसं वाटतं, बघूया आपण लावून. तर बघा कसं आहे काय माहिती. वॉलपेपर मागवली, वॉलपेपर. हे बघा, हा बाळा दाखव.
हे करणार.
तू खा ना बाबा, जा खाता त्याचे ते खराब होतं. ओ छान आहे ना? कुठे गेला?
स्टिकर आहे.
हे बघा, हा तर ह्या साईडला आहे बघा, कसं वाटेल. तर बघा मी कलर पण छान सिलेक्ट केलाय, कारण की नाही का बघा त्या साईडला ऑरेंज आहे, हा कलर खूप छान दिसन आहे ना. हे बघ, हा छान आहे ना. ठीक आहे. तर मी असे दोन हा बटरफ्लाय पण आहे हे बघा.
बटरफ्लाय बी आहे.
ओ my God, कसलं क्यूट.
ओ, तुटलंय हे.
ए पिलू नको हात लावू, हात फाटले नाही रे बा, दोन अलग अलग आहे, दोन भिंतीला, पूर्ण भिंतीला व्हायला पाहिजे नाही बघा.
फाटलंय.
ओ my God. <laughs> तर मला खूप छान आवडलेलं. 150ला, 160ला, सिर्फ 160ला फ्लिपकार्ट पे. हे बघा अशी मस्त मस्त. मी काय करते पहिलं लावते आणि मग तुम्हाला दाखवते. कसलं भारी आहे राव, <laughs> कसलं भारी आहे. तर हे बघा असं दिसतंय, कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा बघा. तर माझ्याकडून आहे ना ते तिकडचं थोडंसं लावताना हे झालं ना, तर बघा ना मला लय कसं तरी व्हायला लागलंय. तर जाऊन दे, थोडं एवढं काही वाटत नाही आहे ना. तर पण बघा कसलं भारी दिसतंय. इकडचे बटरफ्लाय कमी दिलेले, इकडच्याला जास्त दिलेले, तरी पण बघा असलं भारी दिसतंय. तर बघा आमचे आहो आलेत कामावरून, आलं की फोन, जेवण झाले, बसलेत. तर चला कसं वाटलं ते नक्की मला सांगा बरं का. जा बाबा, डॉक्टर आले असतील जा.
पप्पा, तिच्याकडनं जायचं ते आहे शर्टावाल्याकडे साईज.
ते मेडिकल जुनी आहे ना, तिथूनच औषध आणा असंच. तर बघा तर ती त्यांना सांगत होते आता डॉक्टर आले असतील जावा.
तिथून
मी आज जाऊन नाही आलं का तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असं. तर चला आता नाही का कसं तरी व्हायला लागले उपवासाने. तर आजचा ब्लॉग कसा झाला? छान झालं बरं का, मला तर असं वाटतंय. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा झाला असेल. तर आजसाठी चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय, सबस्क्राईब.
पॅन्टच नाही.